जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 16 ओवी क्रमांक 101 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: ना तरी ठेविली देखावया, आदर कीजे दिविया, का शाखा फळे यावया शिंपीजे मूळ. या ओवीचा थोडक्यात अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे अंधार दूर करण्यासाठी आपण दिव्याचा उपयोग करतो किंवा एखादी वस्तू सापडावी म्हणून आपण दिवा बरोबर घेऊन जातो किंवा झाडांना फळे किंवा फुले यावीत या आशेने त्याच्या मुळाशी पाणी घालत असतो, त्याचप्रमाणे आपले प्रतिबिंब व्यवस्थित दिसावे म्हणून आपण आरसा लख्ख पुसून काढतो. त्याचप्रमाणे ज्या वेदांमध्ये भगवंताचे वर्णन आलेले आहे ते आपल्याला समजावे म्हणून सतत त्याचा अभ्यास करणं महत्वाचे आहे. ज्याप्रमाणे कापूर अग्नीत टाकला असता तो स्वतःच जाळून घेतो आणि इतरांना सुगंध देतो, त्याचप्रमाणे आपले शरीर आणि इंद्रिय झिजवावेत आणि आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करून घ्यावे आणि आपल्या मागे लागलेला जन्ममरणाचा फेरा चुकवावा. जय जय रामकृष्ण हरी.